गावाचं नाव होतं सांगवी. एकदम शांत, पण संध्याकाळच्या नंतर सगळं थांबतं, सगळं थिजतं. कारण त्या गावात एक राखेने भरलेली चूल अजूनही धगधगते. कोणी म्हणतं, ती चुलीमध्ये एक बाळ जळून गेलं. कोणी म्हणतं, त्या घरात दरवर्षी एक मुलगी गायब होते. कोणी फक्त थरथरतो, कारण दररोज रात्री चुलीच्या आजूबाजूला एक पांढरा शुभ्र मांजर फिरत असते, जी सकाळी नाहीशी होते.
माझं नाव ओंकार सावंत, सब इन्स्पेक्टर. मी नव्यानं बदली होऊन आलो होतो सांगवीत. पहिल्याच आठवड्यात गावातल्या लोकांमध्ये भीती जाणवली. पण कोणी बोलायला तयार नव्हतं. जणू काहीतरी दडवलं जात होतं. सर, काही करू नका. त्या घरात गेलात तर परत येणं कठीण होईल, एका वृद्धाने मला थांबवायचा प्रयत्न केला. पण माझं मन गोंधळात पडलं होतं. साधी चूल, एक अफवा आणि गायब होणाऱ्या मुली. मी एक रात्री त्या घरात गेलो. एकटा. दरवाजा बंद होता, पण चुलीमधून धूर येत होता. पायाची पावलं लाकडावर वाजत होती. आणि अचानक कू कू, एक बाळाचा टेपमधून निघाल्यासारखा रडण्याचा आवाज. मी फ्लॅशलाईट लावली. चुलीपाशी काही हालचाल दिसली. आणि तिथेच त्या राखेमध्ये दोन छोटे हात दिसले. पण प्रत्यक्षात ती राख उलथवली तर आत असली राख नाही होती, तर काळी गोडी, औषधं आणि काही खेळणी. दुसऱ्या दिवशी मी गावात विचारणा सुरू केली. एकीने सांगितलं, माझी मुलगी तीन वर्षांपूर्वी हरवली. दुसऱ्याने सांगितलं, तात्या जोशी दरवर्षी कुणीतरी पालकत्वासाठी मुलं न्यायचे म्हणतात, पण कधीच परत नाही आले. माझा संशय पक्का झाला. मी त्या चुलीतून खाली उतरून एक बोगद्यात गेलो. काय पाहिलं माहिते? एक छोटा अंडरग्राऊंड रूम, अंधारात, मूक अश्रूंनी भरलेला. दोन मुली तिथं भेदरलेल्या, एकमेकींना धरून. एक छोटा गॅस स्टोव्ह, दोन डबे आणि एक टेप, बाळाच्या रडण्याचा आवाज. ते एवढंच नव्हतं. त्या बोगद्यातून एक खाजगी चारचाकी रस्ता होता, जो थेट तात्या जोशींच्या फार्महाऊसकडे जात होता. तात्या जोशी गावाचा मोठा समाजसेवक, आश्रम चालवणारा, वृद्धांवर प्रेम करणारा. पण प्रत्यक्षात त्याच्या फार्महाऊसवर मुलींचं ट्रॅफिकिंग चालू होतं. त्याने गावात अफवा पसरवल्या की त्या घरात भूत आहे, मांजर आहे, बाळाचं श्राप आहे. ज्यांना सत्य माहीत झालं त्यांना भीती दाखवून थांबवलं. ज्यांना विरोध करायचा होता त्यांना मायाळू समाजकार्य दाखवून गप्प केलं. एका हरवलेल्या मुलीची आई पोलीस स्टेशनवर आली. तिच्या डोळ्यात पाण्यासोबत आशा होती. माझी परी अजून हयात आहे का साहेब? मी गप्प होतो, पण माझं मन कोसळत होतं. मी पोलीस फोर्ससह रेड टाकली. फार्महाऊसवर तब्बल सात मुली सापडल्या, सगळ्या भेदरलेल्या, पण जिवंत. तात्याला अटक झाली. पण त्याचं शेवटचं वाक्य आजही आठवतं. लोक अंधश्रद्धेवर विश्वास ठेवतात, सत्यावर नाही. म्हणूनच मी इतकी वर्ष वाचलो. त्या चुलीत आता आग नाही, ती मांजरही नाहीशी झालीये. पण त्या राखेत अजून एक गोष्ट आहे, एक रहस्य आणि एक शंभर प्रश्न. भूते नसतात, पण जेव्हा माणसं भूतांपेक्षा भयंकर वागतात तेव्हा भूते पळून जातात.
अशाच नवनवीन गोष्टीसाठी आजच चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा कथा जीवनाच्या या आपल्या चॅनेलला.